श्रीगोंदा मतदारसंघामध्ये ज्येष्ठ नेते भाजपाचे आमदार बबनराव पाचपुते यांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावला. चाळीस वर्षानंतर बबनराव पाचपुते यांनी नाव यांचं नाव आज होत असलेल्या निवडणुकांमध्ये बॅलेट पेपरवर नाही, त्यांच्या जागी त्यांचा मुलगा विक्रम पाचपुते यांना भाजपाने उमेदवारी दिली आहे. लोकशाही मजबूत करण्यासाठी तरुणांनी मतदान करण्याचं आवाहन विक्रम पाचपुते यांनी केलंय. तर मतदानाचा अधिकार बजवा असं आवाहन बबनराव पाचपुते यांनी केलंय.
विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीला खूप महत्त्व आहे. मतदान झालं पाहिजे. घरी बसून राहू नका, मतदान करा. शासनाच्या स्कीम खूप आहेत, त्याचा फायदा आपल्याला व्हावा. मतदान केल्यानंतर आपण प्रोसेसमध्ये आता ते यावं. धन्यवाद.
आज वीस तारखेनिमित्त महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा उत्सव साजरा होतोय, तो म्हणजे लोकशाहीचा उत्सव आहे. सर्व नागरिकांना आणि ग्रामस्थांना कळकळीची विनंती आहे की आपणही या उत्सवामध्ये सहभागी व्हा आणि आपला जो संविधानाने जो आपल्याला अधिकार दिलेला आहे तो अधिकार बजावण्यासाठी बाहेर पडा आणि जास्तीत जास्त संख्येने मतदान करा आणि लोकशाही भक्कम करा. धन्यवाद.